बोलू नका.
झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या सगळ्यांना याची पूर्ण कल्पना आहे. रात्री जसं आम्हाला ह्याच्याबद्दलची माहिती मिळाली त्याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंदवला, त्या मुलींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर जवळपास तीन तास शोध घेतल्यानंतर आम्हाला त्या मिळून आल्या. ज्या परिस्थितीमध्ये त्या मिळून आल्या त्याच्यानंतर आरोपीला पण आम्ही शोधलं. पहाटे चार वाजता आरोपी सुद्धा अटक करण्यात आलेला आहे. आणि ह्या संदर्भामध्ये जी काही सगळ्यात स्ट्रॉंग चार्जशीट बनेल आणि सदर आरोपीला फाशीची शिक्षा होईल ह्याच्यासाठी सगळे प्रयत्न आम्ही करतो. आमचं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते त्यांच्या परीने सगळे प्रयत्न करत आहे आणि जे काही करत आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे. काही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लपवाछपवी नाही. आणि तो आरोपी जो होता त्याला आम्ही अरेस्ट केलेला आहे. तर आता मला असं वाटतं की आपण जे आहे त्या मुलींना ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याकरता तुम्हाला पोलीस प्रशासनावर, ह्या देशाच्या कायद्यावर थोडा विश्वास दाखवायला हवा. आणि मी आपल्याला ग्वाही देतो की निश्चितपणे याच्यामध्ये जी सगळी जी काही कलमं लावायची आहे ती सगळी स्ट्रॉंग कलमं आम्ही इथे लावलेली आहेत. आणि तो जो अटक आरोपी आहे त्याला फाशीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही स्वतःच घेतलेली आहे. सो आमची आपल्याकडून फक्त थोड्याशा सहकार्याची अपेक्षा.
साहेब, एक एक आरोपी काही मध्ये एकटाच नाही, असा आणखी एक आरोपी आहे.
तो त्याच्याबद्दल पण आम्ही तपास करतोय ना. हा आम्ही आमचं आमची आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे की आम्हाला हा तपास करण्याचा थोडा तरी जर आपण वेळ दिला, जसा पहिला आरोपी जो आहे तो तो जसा आम्हाला माहिती झालं हा तसा आम्ही त्याला शोधून काढला, त्याला बेड्या ठोकल्या, तो आज आमच्या ताब्यात आहे, लॉकअपमध्ये आहे.
नाही, करा ना तुम्ही, करा ना, तो तपास करा.
जो दुसरा आरोपी तुमचं जे काही म्हणणं आहे त्याप्रमाणे त्याचा पण सहभाग असेल तर त्याला पण निश्चितपणे या देशाचा कायदा हा त्याला त्याची जागा दाखवेल.
त्या आरोपी तुम्ही विचारा, आरोपी सांगेलच ना कुठे तो आरोपी.
सर, आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
ते तपास तुम्ही करणार आहे.
तुम्ही जे तपास करताय त्याच्यावरती आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही जे कलम लावले त्याच्याबद्दल नाही, आरोपी पकडलाय त्याच्याबद्दल नाही, तुम्ही त्याला शिक्षा होईल हे आम्ही मान्य करू, जे न्यायाने होईल, आपल्या भारता भारताच्या संविधानाप्रमाणे होईल ते मान्य करू.
हम्म हम्म
पण असं आमच्यावर एकशे चार वेळा आमच्या बहिणींवर बलात्कार झाले, मग आमचं तुमच्या मार्फत तरी आवर ते आवर जाऊ देत ना.
नाही नाही मी ह्या संदर्भाने ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑलरेडी आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आमच्या कळवलेल्याच आहेत. आणि ह्या ह्या उपरही तुमच्या ज्या काही मागण्या असतील हा त्या ह्या खेड पुरत्या असतील, पुणे जिल्ह्यापुरत्या असतील, त्याच्याबद्दल निश्चितपणे मी स्वतः त्याच्यामध्ये तुमची जी अपेक्षा असेल त्याप्रमाणे करताय. परंतु माझा आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण जे आहे ते आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. आपण जर सहकार्य केलं तर निश्चितपणे आम्हाला पण तो दुसरा आरोपी शोधणे आणि त्याला शासन करणे ह्याच्यामध्ये मदत.
साहेब, यावेळेस आता इथे या ठिकाणी सगळ्या समा वेगवेगळ्या महाराष्ट्रामधनं संस्था जमा झालेल्या आहेत. मी स्वतः गोष्टी समाज महाराष्ट्र राज्याची अध्यक्ष आहे संस्थेची. आणि आत्ताच मागील आता एकही महिना झाला नाही आहे की गोष्टीमध्ये भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे हा सगळ्या हा जो समाज आहे यांच्याच वर टार्गेट केलं जातं का? त्यांच्याच बहिणी आणि मुलींवर हे अत्याचार होत असतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, गुन्हा दाखल केल्यानंतर मग त्या आरोपीला काही काळानंतर आम्हाला ऐकलं जातं सोडलं गेलं किंवा अशा गोष्टी घडल्या गेलेल्या आहेत. मग हा कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षापर्यंत तुम्ही घेऊन जावं ही आमच्याकडनं, आमच्या सगळ्या समाज बांधवांकडनं कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आणि त्याचप्रमाणे आता मी आदरणीय रुपालीताई चाकणकर यांनाही मी ही घटना सांगितलेली आहे. त्यांनी पण सांगितले की उद्या सगळ्या एस पी, माननीय एस पी सर आहे, सगळ्यांची मिटिंग घेऊन याच्यावर कठोर कारवाई म्हणजे शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा ही होणारच, याच्यावरती त्यांना सूचना दिल्या जाईल. त्यामुळे सगळ्यांनी आपण सहकार्य करावं आणि मी हीच विनंती करते साहेब, तुमच्या मार्फत आज सगळं सोशल मीडियाच्या मार्फतपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटना भटक्या विमुक्त जाती जमातींवरती नेहमी हा अन्याय होतो, हा सगळ्यांच्या वतीने इथं बोलणं आहे आणि त्याच्यावरती तरतूद लवकर कडक कारवाई केली जाते. आणि आता दुसराही आरोप आरोपी जो आहे तो फरार आहे.
मॅडम, हे जे दुसऱ्या आरोपीला पण आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण जर आम्हाला थोडं सहकार्य केलं तरच आम्ही ह्याच्यामध्ये तपासामध्ये अजून आम्हाला पुढे जाता येईल. तिचे वडील असतील किंवा जे जबाबदार लोक आहेत त्यांनी आम्हाला आणून द्यावं, आम्ही ते पण आमच्या तपासामध्ये अंतर्भूत करून घेऊ, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बरं, मग आम्ही साहेब आम्ही तुम्हाला ही मदत करतो. तुम्ही फक्त आम्हाला मुख्यमंत्रीचं लेटर पॅडवर एक लेटर द्या की बॉडी ताब्यात घ्या म्हणून, आम्ही मदत करतो.
नाही नाही आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की जी जी गोष्ट माझ्या हातात नाही आहे, मी मी ह्याच्याबद्दल ऑलरेडी सगळ्या आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना त्याच्याबद्दलची माहिती दिली.
आम्ही एकदम शांततेने केलं साहेब, कुठंच गालबोट नाही साहेब. तुम्ही वरिष्ठांशी बोला
माझं आता कलेक्टर साहेबांशी बोलणं झालं, एस डी एम साहेब इथे आहेत, तहसीलदार मॅडम आहे, माझे ॲडिशनल एस पी आहे, डी वाय एस पी आहे.
साहेबांसोबत माझं तेच बोलणं झालं साहेब. मला तुमच्यावर पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे. फक्त माझं मत असं आहे की वारंवार ह्या घटना होत आहेत, तुम्ही निर्णय घेणार का नाही ठोस राज्याच्या समोर हा प्रत्येकाचा हा विषय आहे, तुमच्या तालुक्याचे विषय. माझं पर्सनल मत आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं पत्र द्या, त्याच्यावर लिखित मध्ये द्या की भटक्या मुक्तांवर अन्याय होणार नाही, आरोपीला फाशी होईल आणि पीडित परिवाराला मदत होईल. कारण की मागच्या वेळेस नावऱ्यामध्ये त्या बाईचे डोळे काढले, त्या बाईचं आता मी त्या बाईला भेटून आलो, तिला अजून काहीच नाही भेटलं.
त्याला अजून न्याय भेटला नाही.
तिची मुलगी भिक्षा मागते साहेब, कसं जीवन जगणार आपण?
काहीच नाही भेटत. आणि सर तुम्ही आज आज बोलताय ना, देशमुख साहेब होते, एस पी साहेब, त्यांना विचारा, त्यावेळेस त्यांनी असे की तुम्ही आम्हाला मदत करा, कुठं आंदोलन नाही केलं किंवा पोलीस स्टेशनला बसलो नाही, सहकार्य केलं.
महत्वाचा विषय तो आरोपी सुटला नाही मिळून सहकार्य केले नाही,
आणि आता तिला काय आरोपी सुटून गेला, ती आंधळी, तिला चार मुली, तर ते मुल एक मुलगा पण नाही तिला, तर तिला हाताला धरून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
त्याला कुठे शिक्षा झाली त्या आरोपी.
काय तिला मदत झाली?
देशमुख साहेब,
नाही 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 ह्याच्या ह्याच्यामध्ये हे जे मनोधैर्य योजनेअंतर्गत किंवा इतर शासनाच्या योजनेअंतर्गत कलेक्ट कलेक्टर साहेबांशी पण माझं बोलणं झालं, पण ते जे आहे त्याला
काय झालं सांगा ना सर. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पण आपण प्रस्ताव मीडिया मीडिया समोर त्यावेळेस महिला बालकल्याण मंत्री होते बच्चू कडू साहेब, ससून मध्ये तिला ऑन मीडिया समोर म्हणले होते दहा लाख रुपये देतो, एक एक रुपये मदत नाही केली.
नाही. माझी माझी जे आहे मी
स्वतः खासदार साहेब पण बोलले होते
सांगा कुणावरती विश्वास ठेवायचा?
ऐका ना दादा, दादा ऐका ना, हे जे आहे ह्या संदर्भाने मी कलेक्टर साहेबांशी बोललो आणि ह्या प्रकरणामध्ये तर शासनाकडून जी काही मदत शक्य आहे ती सगळी करण्यात येईल.
प्रस्ताव तर आम्ही लगेच करू.
आता एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी इथे शब्द दिल्यावर मला असं वाटतं की आपण हा आम्हाला थोडंसं सहकार्य करावं एवढीच माझी अपेक्षा आहे.
तुम्हाला. सर आम्ही पूर्ण सहकार्य करतो.
साहेब एक मिनिट बोलू का?
दादा दादा साक्रीमध्ये मोहिनी जाधववर पाळीच्या दिवसांमध्ये चाळीस पोरांनी लाथाबुक्क्या घालून मारून टाकले. आरोपी मोठे मोठे होते, आतापर्यंत जामिनावर ते बाहेरच आहेत, बाहेर फिरतात. तिथं आम्ही पोलीस प्रशासनाला मदत केली. आम्ही काय म्हणलं, तुम्ही आम्हाला लिखित मध्ये द्या, आम्ही आमचा अंतिम संस्कार. तुम्हाला पण तेच म्हणतोय, तुम्ही लिखित मध्ये द्या ना, आम्हाला काय नको, एवढं बोलून काहीच फायदा नाही, कोणाचं भाषण पण आम्हाला नाही ऐकायचं, आम्हाला लिखित मध्ये द्या. आणि त्यावर आमचे ज्येष्ठ जे लोक आहेत या आमच्या भटक्या समाजाचे, त्याच्यावर लगेच निर्णय घेतील. तुम्हाला लिखित मध्ये देतील, त्यानंतर आपण पुढचं हे करू ना. याच्या पुढचं काही निर्णय असेल ना साहेब, मी फक्त एकच म्हणतो की लिखित मध्ये द्यावं, एवढीच विनंती आहे आमची.
ठीक आहे, ठीक आहे,
साहेब, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना दिलेला आहे ना.
आणि त्यावर आणि लिखित मध्ये इथं महिला
आपण आपण त्यांचं ऐकून घेऊ.
ठीक आहे, ऐका त्यांचं ऐका.
साहेब, माझं तेच मत आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांसोबत संपर्क करा, वरिष्ठांशी बोलायला लावा आणि त्यांच्या पत्राद्वारे डायरेक्ट निर्णय घ्या ना सर. कारण की आहे ना, पाच लाख लोक इकडे आले तर प्रॉब्लेम होईल. मी माझा पूर्ण महाराष्ट्र पोलिसावर विश्वास आहे. तुम्ही निर्णय चांगला घेतला, उलट मोरे साहेबांनी आरोपीला लगेच तात्काळ पकडले, उलट तुम्ही सगळ्यांनी चांगला निर्णय घेतला.
तुमच्याबद्दल आमची काहीच नाराजी नाही, आम्ही तुम्हाला त्रास होऊन देणार.
फक्त आमचं मत असं आहे की मुख्यमंत्री साहेबांना सांगा, एक पत्र लिहा. हे जर दुसऱ्या समाजावर झालं असतं ना साहेब, आतापर्यंत पुणे बंद झालं असतं. त्यामुळे साहेब मी विनंती करतो की मी यांना लय कंट्रोल करतोय, हे कंट्रोल करतोय की बाबांना तुम्ही रोड नका हाडू, शांततेने एकदम संविधानिक मार्गाने चालू आहे.
पुणे काय महाराष्ट्र बंद झाला दोन हजार पंधरा मध्ये पाहिलंय ना लोकांनी.
कारण संवि शांतीमध्ये खूप मोठी ताकद आहे, आम्हाला पण माहिती. त्यामुळे साहेब आम्ही वारंवार तुम्हाला तीच विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना याच्यामध्ये दखल घ्यायला लावा. मुख्यमंत्री साहेबच याच्यावर जो काय असतील निर्णय घेतील, बाकी कोणी घेणार नाही, हे मला माहिती आहे चांगलं. त्यामुळे मी तुम्हाला परत परत तीच विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना तिथं निर्णय घ्यायला लावा.
आणि साहेब
मुख्यमंत्री जे म्हणतील ते आम्ही पूर्व दिशा करायला तयार, पण आम्हाला साहेबांचं पत्र लिखित मध्ये पाहिजे. तुम्ही पण लिखित मध्ये द्या, त्यांना बी लिखित मध्ये द्यायला हवा. लिखित मध्ये पाहिजे का नाही तुम्हाला?
पाहिजे
पाहिजे पाहिजे.
पाहिजे.
साहेब, त्या पोरीचा आज वाढदिवस आहे, अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय माहितीये का? तिच्या आळत आहे ना, हे सगळे आहे ना राजगुरुनगरचे लोक नंतरून आले ना, तेव्हा आम्हाला मनात.
आणि ही घटना राजगुरुनगर शहरामध्ये घडलेली आहे, त्यामुळे या घटनेचा निषेधार्थ निषेधार्थ आम्ही उद्या राजगुरुनगर शहर बंद करणार आहे. कारण काय माहितीये का, आता तुम्ही मला एक सांगा, या अशा घटना वारंवार घटना घडतायत, असं समजू नका की राजगुरुनगर शहरामध्ये जाती धर्माचा काही उल्लेख किंवा विचार केला जातो. ही घटना अमानवी घटना आहे. या घटनेमुळं आमच्या राजगुरुनगर शहराचं नव्हे, या खेड तालुक्याचं नावाला काळीमा फासलेलं आहे. त्यामुळे उद्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही संपूर्ण राजगुरुनगर शहर बंद करून या घटनेचा निषेध अंमलबजावणी करणार आहे. आणि मागासवर्गीयांना, आदिवासींना, भटक्या विमुक्तांना जगण्याचा अधिकार आहे की नाहीये? परभणीमध्ये वडार समाजाच्या एका मुलाला पोलिसांच्या अमानवीय कृत्यामुळे त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली. मुख्यमंत्री महोदय घोषणा करतात पंचवीस पंचवीस लाखाच्या. कोणत्या मागासवर्गीयावरती अत्याचार आणि अन्याय झाले आणि कोणाला पैसे मिळाले? माझ्या मगाशी या आमचे जे काही सहकारी त्यांनी सांगितलं पंचवीस लाख रुपये. आमची मागणी अशी आहे की एका मुलीला एक कोटी रुपये मिळाले पाहिजे, अशा दोन मुलीला दोन कोटी रुपये त्या पीडित कुटुंबियांना मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबातील ना, आता हा मुलगा जो आहे साहेब, हा मुलगा आपली उपजीविका कचरा गाडीवरती कचरा, लोकांचा कचरा गोळा करून आजही आमची परिस्थिती, आजही मागासवर्गीय लोकांची आजची समस्या परिस्थिती आहे. भटक्या विमुक्तांच्या बाबतीमध्ये जर का सांगायचं जर का झालं तर पोतराची भूमिका तुम्ही बघा, म्हणजे अक्षरशः पाठीवर.